तर मुंबई आणि परिसरामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळं मुंबई, ठाणे आणि रायगड जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सकाळपासूनच हा मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे या सर्व जिल्ह्यांना, मुंबई, ठाणे, रायगड या जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तसंच गरज नसल्यास बाहेर पडू नका असं महानगरपालिकेनं मुंबईकरांना आवाहन केलंय.
अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर मुंबईत पुन्हा पावसाला सुरुवात झाली आहे. पहाटेपासून मुंबईत अनेक भागात जोरदार पाऊस पडत आहेत. मुंबईसह रायगड, ठाणे, पालघर जिल्ह्याला हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट जो आहे तो जारी करण्यात आला आहे. मी सध्या मुंबईच्या दादर परिसरात आहे आणि या परिसरात देखील जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. पहाटेपासूनच मुंबईत अनेक ठिकाणी पाऊस जो आहे ते जोरदार पडत आहे. नागरिकांना देखील मुंबई महापालिकेच्या वतीने आवाहन करण्यात आलेले आहे, गरज नसल्यास घराबाहेर पडू नका असे आवाहन मुंबई महापालिकेच्या वतीने नागरिकांना करण्यात आले. सध्या मुंबईत अनेक ठिकाणी जोरदार पाऊस पडत आहे. दादर परिसरात देखील जोरदार पावसाला सध्या सुरुवात झाली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बारोटसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, Dadar, Mumbai.